नमस्कार, मी Anuradha Tambolkar. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. प्रथम पहलगामवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा मी निषेध करते आणि त्याला भारताने अतिशय जोरदार प्रत्युत्तर दिलं, त्यामुळे आपल्या भारतामध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. अशी जर ही युद्धजन्य परिस्थिती पंधरा दहा पंधरा दिवस जर समजा पुढे गेली आणि आणीबाणी निर्माण झाली तर आपण घरामध्ये काय काय करू शकतो, त्याचा मुकाबला आपण कसा करू शकतो, या गोष्टींवर आज आपण थोडीशी माहिती घेणार आहोत. अशी युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाल्यानंतर बऱ्याच वेळेला दुकानं बंद असतात, आपल्याला बाहेर पडता येत नाही किंवा ब्लॅकआउट होतो. अशा वेळेला एक पंधरा वीस दिवस पुरेल एवढा किराणा माल आपण घरामध्ये आणून ठेवला पाहिजे. आता किराणा माल आणायचा म्हणजे काय, तर आपण गहू आहे, ज्वारी, गव्हाचं पीठ आहे, बाजरीचं पीठ आहे, ज्वारीचं पीठ आहे, तांदूळ, चहा, साखर. घरामध्ये जर लहान मुलं असतील तर त्यांच्याकरता दुधाची पावडर आपल्याला आणून ठेवायला पाहिजे. नाचणी सत्व पाहिजे की एखाद्या वेळेला दुधाची पावडर नसेल तरी नाचणी सत्वापासून सुद्धा एखादा पदार्थ करून आपण आपल्या लहान बाळाला देऊ शकतो. या व्यतिरिक्त चहा आहे, साखर आहे, तेल आहे, मीठ आहे. म्हणजे रोजचा साधा सुधा सोपा स्वयंपाक आपल्याला करण्याकरता ज्या ज्या गोष्टी लागतील तेवढ्याच गोष्टी आपण आणून ठेवायच्या, कारण यावेळेला आपण खूप अगदी छान पदार्थ करू शकत नाही. मुख्य म्हणजे काय, आपली सगळ्यांची तशी मनस्थिती पण नसते. आता भाज्यांच्या बाबतीत म्हटलं तर आपण बटाटा, कांदा, कोबी, फ्लॉवर असे आठ पंधरा दिवस ज्या भाज्या टिकतील त्या आणून ठेवाव्यात. एखादी पालेभाजी आणली तरी हरकत नाही, एक दोन तीन दिवस पहिले आपण ती वापरू शकतो. बऱ्याच वेळेला दिवस दिवससुद्धा लाईट जातात बरं का, अशा वेळेला मेणबत्त्या, काडेपेटी यासुद्धा घरामध्ये आणून ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. गॅसचं सिलेंडरसुद्धा एखादं जास्तीचं घरामध्ये असलं पाहिजे. ह्या तर गोष्टी आपण झाल्या. तर आता एवढ्या ह्याच्यातनं आपण पग पदार्थ काय करू शकतो, तर आपण कमीत कमी भांडी वापरून आपण हे पदार्थ केले गेले पाहिजे. कारण काय की पाण्याची एखाद्याला कमतरता भासू शकते, लाईट इलेक्ट्रिसिटीची कमतरता भासू शकते. आता सहज सोपे झटपट पदार्थ म्हणजे आपण कुठले करू शकतो, तर आपण वरणफळं करू शकतो, वेगवेगळ्या प्रकारचे भाताचे प्रकार आपण करू शकतो, वेगवेगळ्या प्रकारचे आठ पंधरा दिवस पुरतील अशा चटण्या, लोणचीसुद्धा आपण करू शकतो. एखाद्या वेळेला अगदी काहीच नाही जमलं तर चटणी घालून सुद्धा आपण वेगळे पदार्थ करू शकतो किंवा चटणी पोळीसुद्धा आपण खाऊ शकतो. आणखीन एक आहे की रोज सकाळ संध्याकाळ विरजण मात्र लावलं पाहिजे, त्यामुळे आपल्याला ताक करता येतं आणि ताकापासून आणि दह्यापासून सुद्धा आपल्याला वेगवेगळे पदार्थ करायला मदत होते. या सगळे आपण कुठले कुठले पदार्थ आपण करू शकतो याचा आपण विचार करून ठेवायला पाहिजे. आणखीन एक राहिला, समजा जर आपल्याला भाजी करता आली नाही तर आपले उडदाचे पापड आहेत, सांडगे आहेत, कुरडया आहेत, नंतर मुटकुळे आहेत, कारण आपण बेसन आपण आणून ठेवलेलं आहे, त्यामुळे ह्या गोष्टी घेऊनसुद्धा आपल्याला दोन्ही तिन्ही वेळेला वेगवेगळे पदार्थ करता येतील. असे अनेक पदार्थ आपण आपल्या अनुराधा चॅनलवर दाखवले.
मुख्य म्हणजे काय की समजा जर आणीबाणी आली आणि ह्या दुकानं बंद झाली तर आपल्या घरांमध्ये आपण सगळ्यांना पोटभर परंतु चविष्ट कसं खायला घालता येईल याचा आपण विचार करून ठेवला पाहिजे. आणि अनेक पदार्थ आहेत आपले पारंपरिक पदार्थ आहेत, त्याला एवढा तामझाम लागतच नाही. रोजचे स्वयंपाक तेल आणि बेसन आणि या दोन चार गोष्टी जर असतील तर आपण हव्या ते पद्धतीने स्वयंपाक करू शकतो. मसाल्यांमध्ये सुद्धा पावभाजी मसाला किंवा गरम मसाला, आपला नेहमी काळा मसाला, तिखट, मीठ, हळद ह्या गोष्टी एवढ्या चार पाच जरी गोष्टी मसाले आपले असले तरीसुद्धा आपण छान पद्धतीने स्वयंपाक करू शकतो. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये जी नेहमी लागणारी औषधं असतात ती आणून ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे त्यात अँटीबायोटिक आले, पेनकिलर आले, मुख्य म्हणजे अँटॅसिड, ज्यांना हार्ट प्रॉब्लेम आहे त्यांची औषधं, तीसुद्धा पंधरा वीस दिवसाचा साठा आपण घरात करून ठेवायला काही हरकत नाही. एखाद्या वेळेला लाईट जाण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण मायक्रोवेव्ह वगैरे या गोष्टी वापरू शकत नाही. त्याचप्रमाणे फ्रीजसुद्धा बंद होण्याची शक्यता असते बरं का, त्यामुळे फ्रीजमध्ये सुद्धा खूप सामान भरून ठेवणे, नाही तर लागेल म्हणून आपण पनीर आणून ठेवले, चीज आणून ठेवले, परंतु जर फ्रीज बंद झालं तर या सगळ्या गोष्टी खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे फ्रीजसुद्धा खूप भरून ठेवणे. तसंच आपल्या घरामधली जे वाहनं असतील त्याच्यामध्येही पेट्रोल भरून ठेवणं आवश्यक आहे, कारण कुठल्या क्षणी इमर्जन्सी येईल आणि आपल्याला हॉस्पिटलमध्ये किंवा एखादी तातडीची सेवा आपल्याला जर लागली तर त्याकरता आपल्या वाहनांमध्ये पेट्रोल असणं आवश्यक असते. आता ह्या गोष्टीवर आपण माहिती घेतलीच, परंतु आपल्या घरातल्या लहान मुलांना सुद्धा या युद्धजन्य परिस्थितीची कल्पना ही दिली पाहिजे. म्हणजे घरातली लहान मुलं आणि वयस्कर मंडळीसुद्धा मनाने खंबीर राहतील आणि आलेल्या संकटाला आपण एकजुटीने तोंड देऊ शकू. आपण ह्या गोष्टींबद्दल तर आता माहिती घेतलीच, परंतु मुख्य म्हणजे अफवांवर विश्वास ठेवायचा नाही आणि घाबरून जायचं नाही. एखादी गोष्ट जर अशी आपल्याला कळली की आता हल्ला होतोय तर त्यावेळेला सगळ्यांनी पॅनिक होऊन एकाच वेळेला धावत सुटलं तर एक पडापडी होते किंवा आणखीन ॲक्सिडेंट होण्याची शक्यता असते. अशा वेळेला प्रसंगावधान राखून आपण त्यातनं शिस्तीने मार्ग काढणं हे अत्यंत आवश्यक आहे. अशा तऱ्हेने आपण एकमेकांना सहाय्य करून देशाच्या पाठीशी आपण उभं राहू शकतो. जे सीमेवर सैन्य लढत आहेत त्यांना आपण खात्री देऊयात की आम्ही सगळेजण तुमच्या पाठीशी आहोत. धन्यवाद.